ही नाईन्टी फाय थाउजंडची.
हे हँडलूम आहेत ना सगळ्या?
हो.
ही पण कडियलच आहे, चौदा हजार नऊशे पन्नास रुपयाची. हिची नऊ हजार आठशे नव्वद रुपये.
तर आम्हाला चहाड्यावरून येवल्याला पोचायचं होतं, म्हणून मग मी, निकूताई, आई बाबा, सोनूताई आणि सचिन दादा आम्ही पाच जण सकाळीच म्हणजे साडेचार वाजता चहाड्यावरून येवल्याला जायला निघालो. तर सकाळीच निघालो आहे, त्यामुळे खूप धुकं होतं आणि त्यानंतर मग जसजसं उजाडत गेलं तसतसं सुंदर निसर्ग पण बघायला मिळाला.
पण छान होतं म्हणून आम्ही थांबलेलो. इथे आपण समोर बघितलं आपल्याला ही नाचणी आहे लावलेली आहे आणि या साईडला पण आहे थोडीशी, बघा. तर आम्ही पालघर जिल्ह्याची हद्द सोडली आणि आता नाशिक जिल्ह्यात प्रवेश केला आणि आंबोली घाटात आता आहोत. मस्त खूप थोडा थोडा पाऊस पडतोय, त्यामुळे असं जरा जरा असं धुकं आहे. माझ्या पाठी बघू शकता, खूप मस्त वाटतंय.
पक्ष्यांचा आवाज पण येतोय, तुम्हाला पण येतच असेल.
तर आम्ही सकाळी साडेचार वाजता निघालेलो आणि आता साडेदहा वाजल्यात, आम्ही येवल्याला पोचलोय. तर आता नाश्ता करायचा आहे म्हणून इथे थांबलो एका हॉटेलमध्ये. तर बाबा वगैरे सगळे पुढे गेल्यात, आता आपण जाऊ.
मला मिसळ थाळीमध्ये काय काय येईल?
स्वीट पापड आएगा.
तर आता आपण इथे फायनली पोहोचलेलो आहोत आणि आपण सगळ्यात आधी कापसे पैठणीमध्ये जाणार आहोत. तर गाडी इकडे पार्क केली आणि आता सगळेजण पुढे गेल्यात, बघूयात.
तर आतमध्ये गेलो, तिकडे माधुरी दीक्षित, अनुराधा पडवाल यांनी साड्या विकत घेतलेल्या दिसल्या. ते सगळे फोटोज तिकडे लावलेले होते.
ही पण चालेल
त्याच्यानंतर समजा
हम्म.
मोठी बॉर्डर.
ही जर बॉर्डर नाही आवडली तर मग याच्यात एक कांजीवरम बॉर्डर म्हणतात, म्हणजे डिझायनर बॉर्डर आहे. याला मो मोराचा पदर येईल, याला असं डिझायनर पदर येईल.
ह्याची रे ह्याची काय रेंज?
नऊ हजार रुपये. हिची नऊ हजार आठशे नव्वद रुपयाला, फक्त बॉर्डरला डिझाईनचं काम आहे. त्याच्यानंतर एक कडियल बॉर्डर आहे. आता हे सब धागा गेल्यामुळे हे थोडं लाईट काट झालं. कलर पैठणी नऊवार डॉलरचा बुट्टा दिला जातो. ही पण कडियलच आहे, चौदा हजार नऊशे पन्नास रुपयाची.
ही आणि ह्याच्यामध्ये काय फरक आहे? छोटा तिचा ते चार
paithani जर म्हणलं ना ताई, तर
हम्म.
पण हा चांगला.
जसं जसं काम वाढलं तसं तसं त्याचं रेंज वाढत चालतं.
हा.
पैठणीत लिमिट नाही राहत. आता काही ना पैठणी नाही आवडत, मग आता ही इरकल बॉर्डर,
हा.
हम्म.
इरकल म्हणतात. इरकल म्हणजे काय असतं, हे टेम्पल असतं,
हे ते हा ते
हा.
डोंगरी करवट टाईप.
तिचा हे छोटा आहे आणि हिचा मोठा आहे ना?
ही चौदा हजार नऊशे पन्नास रुपयाला.
पण हिचं ही
याला इरकल बॉर्डर म्हणतात. याला पण ऑल ओव्हर बुट्टा येतो, असा भरलेला डिझाईन मध्ये पदर.
किती आहे ही रेंज?
चौदा ना नऊशे.
चौदा हजार नऊशे पन्नास.
ही सोनीता ही बरी आहे ना मग बॉर्डर, म्हणजे बॉर्डर ह्याची.
पण तुम्हाला जे आवडेल
हिची साईज
हा, हे दोन आणि पण ह्याची बॉर्डर
असं.
नाही, पण मी काय सांगते, येल्लो जर घ्यायला गेलं ना तर येल्लो तिची एक साडी येईल.
येल्लो एक ही साडी येते.
तो टाकून बघतो.
हा.
तर आम्ही ऑलरेडी ठरवूनच आलेलो की लहान बुट्टी आणि लहान बॉर्डर, छोटीशी बॉर्डर अशी साडी बघायची. त्यामुळे मग आम्ही त्यांनी दाखवल्या त्यातल्या छोट्या बॉर्डर आणि चांगले कलर चूज केले आणि मग बघितले. तर हँडलूम आणि प्युअर सिल्क व्यतिरिक्त देखील त्यांच्याकडे खूप चांगलं कलेक्शन होतं. तिथल्या साड्या पण आम्ही घेतल्या.
तर आम्ही कापसे पैठणीमध्ये गेलेलो आणि तिकडे साड्या घेतल्या ज्या आवडल्या त्या, आणि बाकी आता अजून बघायच्या होत्या म्हणून मग आम्ही आता लक्कडकोटमध्ये आलोय आणि तिथे घेऊन झालं की मग आपण पंडित पंडतमध्ये पण जाणार.
अच्छा.
बारा.
हे हँडलूम आहेत ना सगळ्या?
हो.
तर लक्कडकोट पैठणीमध्ये पण खूप व्हरायटीज होत्या. प्युअर सिल्क हँडलूम पैठणी म्हणजे आपली जी हातमागावरची पारंपरिक पैठणी असते त्याचं खूप चांगलं कलेक्शन होतं, खूप कलर्स होते. आईला पण पैठणी घ्यायचीच होती, त्यामुळे मग आम्ही आईसाठी लक्कडकोटमध्ये आवडला तो रंग घेतला.
हा बघ,
ए हा छान वाटतो Bottle green.
हा पण छान आहे.
छान दिसेल.
हिरवी वापरलेली पाहिजे.
काय पण
कुठे हिरवी वापरले? मग हा ब्ल्यू छान दिसतो, कॉन्ट्रास्ट त्याला घालू शकतात तसं.
पण छान आहे.
तर हे सगळं सेमी सिल्कचं कलेक्शन आहे.
तर काही डेली यूजच्या साड्या पण इथून घेतल्यात आणि अजून तर मुंबईला पण जायचं आहे. ते म्हणजे असं टार्गेट आहे इथलं तिथलं थोडं थोडं. सो ते एक्सप्लोअर करतो आणि सोबतच घेतो जसं. तर आज खूप सॅटिस्फाईड वाटतं आहे, म्हणजे आज सगळं जेवढं टार्गेट होतं तेवढं कंप्लीट झालं आहे, त्याच्यामुळे मुंबईला पण जाणारच आहोत.
ब्लाऊज पीस जो आहे तो असा कॉन्ट्रास्टमध्ये येणार बघा.
हम्म.
ही पाच हजार पाचशेची रेंज आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये हे मोठ्या बॉर्डरमध्ये बघा, जसा भरलेला पदर येईल. सहा हजार दोनशे पन्नास रुपयाची आहे. त्यानंतर हे पैठणी स्टाईलमध्ये बघा, आपली टिपिकल बॉर्डर येते पैठणीची,
प्युअर आहे.
हे प्युअर सिल्कमध्ये. हो,
हे काय डिफेक्ट आहे का?
सॅम्पल पीस आहे तो.
ह्याची काय रेंज?
टेन फाय वगैरे, दहा हजार पाचशे. हे कॉन्ट्रास्ट विविंग आहे.
हम्म.
ते काठाचं काम वेगळं चालतं आणि आतलं काम वेगळं चालतं.
ओके.
हा महाराणीचा पदर दिलाय तसा. ते ब्लाऊज पीस येणार बघा असं कॉन्ट्रास्टमध्ये. दहा हजार पाचशेची रेंज आहे. नंतर हे इरकलमध्ये प्युअर सिल्कमध्ये
हम्म. हम्म.
इरकलचा टिपिकल पदर येईल आपला, टोप पदर.
हम्म.
साडी पूर्ण प्लेन येणार
हम्म.
ही आठ हजार पाचशे रुपयाची.
छान आहे ना?
त्यानंतर हे इरकलमध्ये बुट्टी स्टाईलमध्ये बघा, आता ती प्लेन आली त्याच्यात बुट्टी येणार.
हां हां.
यात कलर्स प्रत्येकात भेटून जाणार तुम्हाला. एक एक डिझाईन बघून घ्या फक्त.
ह्याची काय रेंज आहे?
हे दहा हजार पाचशेचे.
ही नाईन्टी फाय थाउजंडची. आता ही जे आहे ना, आता इथे बघा किती थ्रेड आहे.
मस्त आहे ना? हम्म. हम्म.
हे असंच राहणार ताई, ह्याला
अच्छा,
प्युअर आहे.
काही फिनिशिंग राहणार. हे प्युअर हँडलूम आहे.
प्युअर आहे.
हे एक साडी बनायला लागतं साधारण सहा महिने. आता याच्यामध्ये थ्रेड बघा किती,
मस्त वाटते ना?
माझ्या लग्नाच्या दिसत.
हा बघा, हे बघा थ्रेड इथं आले का थ्रेड.
हम्म हम्म. हम्म.
आता हे एक जेव्हा कारागीर सकाळी आठ वाजता बसणार रूमवरती, जेव्हा साडेसहा सातला उठणार ना, तेव्हा फक्त त्याची पोपटाची चोच वर जाणार. आलं लक्षात?
ओके.
साधारणतः फक्त पाऊण इंच अर्धा इंच एका दिवसाला काम बनते. याच्यात भरपूर येतं. याच्यात आणखीन पुढची रेंज बघणार तुम्ही दीड लाख दोन लाख, त्याला आणखीन जास्त येणार.
हम्म.
टायमिंग पिरियड जास्त लागतो ना.
हम्म.
आणि याचं जे काम येईल ना, हे front side back side same येणार.
हम्म.
आलं लक्षात? याच्यामध्ये अजून एक विंग येतं, ते जकॉर्ड वरती येतं. ते आर्ट ऑफ बी एमची.
तर आपल्याला या ज्या सगळ्या साड्या दिसत आहेत समोर, ह्या कांजीवरम प्युअर सिल्क साड्या आहेत. खूप चांगलं कलेक्शन आहे पंडतमध्ये. बाकीच्या शॉप्सपेक्षा या शॉपमध्ये खूप जास्त कलर्स आणि बाकीच्या व्हरायटीज पण खूप बघायला मिळाल्या.
तर सगळं छान आहे इकडे, तुम्ही नक्की या. आणि पंडत पैठणीमध्ये ज्या साड्या आहेत त्या खूप म्हणजे वेगळ्या टाईपच्या, म्हणजे व्हरायटी आहे खूप आणि ते मला जास्त आवडलं सगळ्यात. तर मस्ट विजिट. तर आम्ही जवळजवळ सकाळी दहा वाजता आलेलो आणि आता साडेपाच वाजल्यात. ही बघा शॉपिंग आता असं चालू आहे, निघालोय, निघतोय म्हणजे आता. आजचं जेवढं टार्गेट होतं तेवढं आम्ही सगळं कंप्लीट केलं आहे. तर आम्ही आलेलो दहा वाजता, बरेचशी दुकानं एक्सप्लोअर केली. कापसेमध्ये पण गेले, लक्कडकोटमध्ये, तारांगणमध्ये, त्यानंतर नाविन्य, पंडत असे सगळे दुकानं आम्ही बघितली. तर त्याच्यामध्ये कापसेमध्ये प्युअर सिल्कच्या काही साड्या, पैठणी आणि नऊवारी अशा घेतल्या आणि बाकी दुसऱ्या साड्या पण काही लक्कडकोटमधून घेतल्या, काही पंडतमधून घेतल्या. तर खूप छान साड्या आहेत इकडे, तुम्ही म्हणजे मस्ट विजिट आहे. कारण म्हणजे प्युअर सिल्क आणि ह्याच्यामध्ये खूप छान कलेक्शन आहे आणि पारंपरिक ज्या गोष्टी आहेत त्या तर घ्यायला तुम्ही येवल्याला यायलाच पाहिजे. तर पंडतमध्ये पण खूप छान साड्या आहेत, त्यांच्याकडे नवीन व्हरायटीज पण सगळ्या आहेत, कांजीपुरम, कांजीवरम सगळं आहे. तर ते सगळं एक्सप्लोअर केलं, जेवढं आवडलं तेवढं घेतलं पण. तर तुम्ही नक्की यायला पाहिजे इथे. आणि that's it for today. आता साडेपाच वाजल्यात, अजून पाच तास घरी जायला लागतील, बराच उशीर होणार आहे. So that's it for today. Video आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करून नक्की सांगा कसा वाटला ते, आणि सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.